विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली असतानाच राज्यामधलं जे सरकार आहे महायुतीचं, या सरकारला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे राज्यामध्ये असलेली लोकांची नाराजी आणि फोडाफोडीचं राजकारण जनतेला अजिबात आवडलेलं नाही. त्याच धर्तीवर पेटता महाराष्ट्र, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ओबीसी आरक्षण या सगळ्या गोष्टी सरकारच्या हाताबाहेर जाताना दिसत आहेत. त्यामुळे सत्ताधारी अडचणीत असतानाच राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Shivsena ताब्यात घेतली तर अजित पवार यांनी राष्ट्रवादी पक्ष ताब्यात घेतला. यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाची चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना बसवायचं कुठे, तिकीट द्यायचं कुठे हा प्रश्न पुढे आहे. आणि ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उदगीर मतदारसंघात भाजपला आणखी एक मोठा धक्का बसलेला आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी आता हातात तुतारी घेतलेली आहे. तर त्यानंतर मोठी घडामोड घडली आणि उदगीर सांभाळता सांभाळता पुन्हा एक भारतीय जनता पक्षाला चांगला झटका बसलेला आहे. उदगीर तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण तालुका जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील कौळखेडकर यांनी देखील भाजपचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी आता निवडणूक लढवण्यासाठी महायुती सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच लातूर जिल्ह्यात पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला धक्का बसला आहे.